नमस्कार मित्रांनो, आपल्या PG GYAN या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की 1 ऑगस्टपासून होणार आहेत हे मोठे बदल, जाणून घ्या तुमच्या खिशावर किती परिणाम होईल. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच आपल्या पुढील व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी येत्या दिवसात ऑगस्ट महिना सुरू होणार आहे. 1 ऑगस्टपासून असे 6 आर्थिक बदल होणार आहेत ज्यांचा परिणाम सामान्य माणसावर होईल. या काळात UPI नियमांमध्ये बदल तसंच इंधन LPG च्या किमतीत वाढण्याची अपेक्षा आहे. पुढच्या महिन्यापासून काय बदल होणार ते आपण जाणून घेऊया. UPI मध्ये होणार बदल. बघा, कोणता बदल होणार आहे ते आपण पाहूया. National Payments Corporation of India UPI वापरकर्त्याचा अनुभव सुधारण्यासाठी आणि ॲप्सवरील अनावश्यक भार कमी करण्यासाठी पेमेंट फोनपे आणि गुगल पे यासारख्या UPI ॲपसाठी मर्यादा निश्चित करणार आहे. या नवीन बदलानुसार वापरकर्ते आता त्यांच्या खात्यातील शिल्लक 50 पेक्षा जास्त वेळा तपासू शकणार नाहीत. बघा, याशिवाय वापरकर्ते दिवसातून फक्त 25 वेळा ॲपवरून बँक खात्याचे तपशील पाहू शकतील. यासोबतच ऑटो पे साठी वेळ स्लॉट देखील निश्चित करण्यात आला आहे. सकाळी 10 वाजण्यापूर्वी, दुपारी 1 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आणि रात्री 9:30 नंतर हे सर्व नियम UPI वापरकर्त्यांना लागू होणार आहे. LPGच्या किमतीत बदल जाणून घेऊया, कोणते बदल झाले ते. तेल विपणन कंपन्या दरमहा घरगुती आणि व्यावसायिक LPG सिलेंडरच्या किमतीचा आढावा घेतात. गेल्या महिन्यात व्यावसायिक LPG सिलेंडरच्या किमतीत 60 रुपयांची कपात करण्यात आली होती. त्यामुळे यावेळी घरगुती LPGच्या किमतीत कमी होईल अशी आशा निर्माण झाली आहे. गेल्या काही महिन्यात LPG सिलेंडरच्या किमतीत सतत चढउतार होत आहे. सरकार 1 ऑगस्ट रोजी LPG सिलेंडरच्या किमतीचा आढावा घेण्याची अपेक्षा आहे, ज्यांचा तुमच्या खिशावर परिणाम होऊ शकतो. CNG आणि PNGच्या किमती वाढू शकतात. 9 एप्रिलपासून CNG आणि PNGच्या किमतीत कोणतेही बदल झालेला नाही, परंतु 1 ऑगस्टपासून त्यांच्या किमती बदलण्याची शक्यता आहे. जर त्यांच्या किमती वाढल्या तर प्रवास आणि स्वयंपाकासाठी स्वयंपाकघराचा खर्च वाढू शकतो, कारण हे वायू ऑटो, कॅब आणि गॅस पाईपलाईनमध्ये वापरले जातात. विमान प्रवास महाग होऊ शकतो. 1 ऑगस्टपासून ATFच्या किमती बदलण्याची शक्यता आहे. हे विमानामध्ये वापरले जातात. जर ATFच्या किमती वाढल्या तर विमान कंपन्या वाढीव खर्चाचा भार प्रवाशांवर टाकू शकतात. त्यामुळे विमान तिकिटे महाग होतील. म्हणून ऑगस्टमध्ये तुमचे विमान तिकीट बुक करताना भाड्यावर लक्ष ठेवा आणि शेवटच्या क्षणी भाडेवाढ टाळण्यासाठी आगाऊ बुकिंग करा. SBI मोफत क्रेडिट कार्ड विमा बंद करणार आहे. जर तुम्ही State Bank of India card वापरत असाल आणि विमान प्रवाशांना मोफत अपघात विम्याचा लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी एक मोठी बातमी आहे. 11 ऑगस्ट 2025 पासून बँक त्यांच्या अनेक को ब्रँडेड क्रेडिट कार्ड प्रकारांवर मोफत हवाई अपघात विमा कव्हर बंद करणार आहे. SBI बँकेने UCO Bank, Central Bank, Karur Vysya Bank आणि अलाहाबाद बँक यासारख्या अनेक बँकांच्या भागीदारीत एलिट आणि प्राईम कार्डवर 50 लाख ते 1 कोटी रुपयांचे मोफत हवाई अपघात विमा कव्हर दिले होते, जे आता बंद होणार आहे. 1 ऑगस्टपासून होणार आहेत हे मोठे बदल, जाणून घ्या तुमच्या खिशावर किती परिणाम होईल. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की आपल्या PG GYAN या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व त्याचबरोबर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.